तर 2016ला जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हाही मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत होता. तर मराठा आरक्षण ह्यावेळेस देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात मिळेल का, काय वाटतं तुम्हाला?
मराठा आरक्षण हा खरोखरच एक गुंतागुंतीचा झालेला विषय आहे. पण आपण जर त्याचा अभ्यास, त्याचा जर सिक्वेन्स पाहायला गेलो तर तुम्ही जर पाहिलं की जेवढे आजपर्यंत मराठा मुख्यमंत्री झाले तर कुणी हा प्रश्नाला हात लावला नाही आणि सोडवला नाही. म्हणजे आपले महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे ज्येष्ठ नेते शरद पवार होते, त्यांनी जर आपण पाहिलं की 94ला ज्या वेळेला 180 जाती त्यांना उरलेल्या 34% ऍड करायच्या होत्या, त्या टाकताना का बरं त्यांनी मराठा समाजाला टाकलं नाही? 180 जातींनी त्यांच्याकडे मागणी केली नव्हती, कुणी रडलं नव्हतं, कोणता सर्वे नव्हता लागत. मग त्यावेळेला जर मराठा समाजाला ऍड केलं असतं तर मर्यादा 50%चीच आहे.
बरोबर.
50%च्या वर जर आरक्षण गेलं तर सर्वोच्च न्यायालय म्हणतं सर्वांसाठी जर आरक्षण द्यायचं असेल तर त्या आरक्षणाला अर्थ नाही, म्हणजे 50%च्या वर देताच येत नाही. मग तुम्ही जर त्यात 2% 5% मराठा समाज हा तुम्हाला माहित आहे की 2-5 लीडर जर सोडले तर बाकीचा मराठा समाज हा शेतकरी आहे आणि राबतोय गावामध्ये, गावखेड्यांमध्ये अतिशय वाईट अवस्था आहे.
बरोबर.
त्याचा अंतर्भाव करणं हे तुमच्या हातात होतं, ते तुम्ही न करता आत्ता जर तुम्ही त्याच्यावर गुंतागुंत करत असाल, संभ्रम निर्माण करत, ते चूक आहे. आणि मला सांगताना छान वाटतं की देवेंद्र फडणवीस हे पहिले आहेत की ब्राह्मण मुख्यमंत्री आहे. म्हणजे आपण त्यांना ब्राह्मण असं म्हणून बघतो म्हणून मला म्हणावं लागतं, पण त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण न करता पहिले मुख्यमंत्री ज्यांनी हे आरक्षण दिलं, हायकोर्टापर्यंत टिकवलं आणि हायकोर्टातून पुढे ठाकरे सरकारने ते टिकवायला पाहिजे होतं, पण साधं सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याचं भाषांतर इंग्रजीत करून द्यायला त्यांनी जमलं नाही आणि त्याच्या दिरंगाईमध्ये आरक्षण उडालेलं आहे.
बरोबर.
हे माझ्या समाज बांधवांच्याही लक्षात येतं की देवेंद्र फडणवीसच करू शकतात. बरं, आरक्षण हा मोठा मुद्दा आहे, तो तांत्रिक आहे, पण तो देता येत नाही म्हणून मग काय देता येईल, तर सारथी असेल, अण्णासाहेब पाटील असेल, हॉस्टेलची सुविधा असेल, शेतकऱ्यांचे विषय, इतक्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला दिलेल्या आहेत की त्याची जर आपण यादी करायची म्हणलं तर कोणत्या मराठा मुख्यमंत्र्याशी तुलना करायचं म्हणलं तर देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद, म्हणजे धन्यवाद द्यायला नको कारण ते सेवक आहेत, आभार मानायचं आहे आपण म्हणून कशासाठी आभार मानायचे, आपण निवडून दिलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
पण त्यांना उलट बोलणं किंवा त्यांना आपला द्वेषी ठरवणं हे मला योग्य नाही वाटत त्याच्यामध्ये, की ज्यांनी केलं त्यांनी केलं ही म्हणण्याची आमची संस्कृती आहे, तर हे आपण मान्यच केलं पाहिजे.
देवेंद्र फडणवीस हे सॉफ्ट कॉर्नर वाटतात का मराठा आरक्षण मागायला?
हा, म्हणजे कसं असतं, एक हक्क असतो की आपण कुणावर किंवा जर वडील रागीट आहे, मारणार आहे, तर त्याच्याकडे कुणी लाड हक्क हट्ट करतं का?
नाही.
नाही करत. तुम्ही बघा की जर उद्धव ठाकरे होते त्यावेळेस मोर्चे आंदोलनं झाली का? नाही झाली. फडणवीस नव्हते त्याच्या आधी झाली का? शरद पवार होते त्यावेळेस झाली का? पृथ्वीराज चव्हाण होते त्यावेळेस मराठाची आंदोलन झाली का? नाही झाली. पण देवेंद्रजी पदावर आले की आंदोलन होतं, तर मराठा समाजाला आशा आहे की हा माणूस करू शकतो.
अच्छा.
आणि म्हणजे सगळ्याच गोष्टी मी मुख्यमंत्री झालो ना आज करणं शक्य नसतं, पण त्यांना लक्षात येतं की हा प्रश्नाला समजा वेळ लागणार आहे, तर मग मी सारथी करू शकतो का? आज सारथीमधून किती अधिकारी झाले तुम्ही बघा. आज मी जसं सांगितलं की अण्णासाहेब पाटीलमध्ये 9,200 कोटी, म्हणजे मी कायम भाषणात सांगतो की आपल्याला 500 रुपये कुणी उसने देत नाही. आज 9,200 कोटी आज आपल्याला उद्योग करायला मराठा युवकांना मिळालेत आणि ते नोकऱ्या देणारे झालेत. तर ही देवेंद्रजींनी केलेलं आहे ना, हे मान्य करायला पाहिजे आपण.
निश्चितच.
वसतिगृहात आज खेड्यातल्या मुलांना शहरात येऊन रूम घेऊन शिकण्यासाठी राहणं सोपं नाहीये. त्यांना 3,000, 3,500, 4,500 हे निधी उपलब्ध करून दिला आहे. स्कॉलरशिप त्यांना 75 मुलं दर वर्षाला हे आपल्याला विशेष विद्यार्थी म्हणून आपण त्यांच्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत. तर अशा सगळ्या योजनांचा जर उहापोह करायचा म्हणलं तर खरोखर देवेंद्रजींनी कसलाही भेदभाव न करता मोकळ्या मनाने समाजाची सेवाभाव म्हणून केलेला आहे. म्हणजे काही त्यांनी वेगळं केलंय असं नाहीये त्यांच्या मना, आणि त्याचा त्यांनी कधी गाजावाजाही केला नाही.
बरोबर आहे. विनोद तावडेंचंही नाव मुख्यमंत्रींच्या रेसमध्ये होतं. विनोद तावडे मुख्यमंत्री होतील अशी अपेक्षा होती, परंतु ते कुठंतरी मागं पडलंय किंवा होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, विनोद तावडे एक वेगळं सक्षम नेतृत्व आहे. ते आता राष्ट्रीय राजकारणामध्ये त्यांना केंद्राची जबाबदारी आहे आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या राज्यांचं प्रभारी पद आहे आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये अनेक राज्यांमधल्या निवडणुका, बिहार असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, या निवडणुका त्यांनी विजय मिळवून दिलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की ते या सगळ्या विषयांमध्येच त्यांना व्यस्त ठेवतील असा माझा अंदाज आहे.
निश्चितच. धन्यवाद सर.
धन्यवाद मराठा, आज मला तुमच्याशी बोलण्याची सगळ्यांशी संधी दिली. आणि अक्षय राजे आमचा जलदूत आहे आणि खूप एनर्जेटिक मुलगा आहे आणि खूप चांगल्या विधायक कामामध्ये असतो. मी तुम्हाला भावी जीवनासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.